मित्रांनो, vinayak damodar savarkar भारतीय इतिहासातल्या अशा लोकांमध्ये आहेत ज्यांच्यावर सगळ्यात जास्त वाद चालू आहे. ते कवी होते, लेखक होते, क्रांतिकारी होते, नेता होते आणि या सगळ्यातून वरती ते एक खरे देशभक्त होते. पण काही लोक त्यांचा माफीनामा पुढे करून त्यांना घाबरट आणि इंग्रजांचे दलाल असे म्हणायचा प्रयत्न करतात.
मैंने सिर्फ एक बात कही, गांधी हमारे हैं, सावरकर आपके. क्या इसमें कोई गलत बात कही मैंने?
आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात स्वातंत्र्यवीर सावरकर नक्की काय होते, त्यांना बदनाम करणाऱ्या लोकांची आपण पोलखोल करूयात आणि त्यांचा संघर्ष पाहूयात. मी तुम्हाला विश्वास देतो की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला खरे स्वातंत्र्यवीर सावरकर काय होते हे लक्षात येईल. तुम्हाला मी विनंती करतो की हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सावरकर विरोधी लोक त्यांच्या बाबतीत तीन गोष्टी सांगतात. त्यांचा पहिला विरोध हा असतो की स्वातंत्र्यवीर सावरकर हे खरे क्रांतिकारी नव्हते. दुसरा विरोध हा असतो की गांधीजींच्या हत्येचे मेन सूत्रधार हे स्वातंत्र्यवीर सावरकर होते. आणि त्यांचा तिसरा विरोध म्हणजे आत्ता जे हिंदुत्वाच्या विरोधात राजकारण चालू आहे ते फक्त स्वातंत्र्यवीर सावरकरांमुळे चालू आहे. मित्रांनो, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू आणि सावरकर यांच्यासारखे स्वतंत्र सेनानी पण होते ज्यांना माहिती होतं की हिंसा केल्याशिवाय इंग्रजांना अक्कल येणार नाहीये. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी पण याच रस्त्यावर जाऊन पहिल्यांदा इंग्रजांना धडा शिकवायला सुरुवात केली. आपण त्यांच्या अंदमानला जायच्या आधी आणि त्यांनी ब्रिटिश सरकारला माफीनामा द्यायच्या आधीच्या काही गोष्टी पाहूयात. एक जुलै एकोणीसशे नऊ भारताचे क्रांतिकारी मदनलाल धिंगरा यांनी इंग्लंडमध्ये सर विल्यम हट यांची दिवसाढवळ्या हत्या केली. त्यांचं म्हणणं होतं की भारताच्या लोकांवरती इंग्रज सरकार अत्याचार करत आहे. या हत्याकांडामध्ये सगळ्यात पहिल्यांदा नाव आलं स्वातंत्र्यवीर सावरकरांचं. असं सांगण्यात आलं होतं की या हत्याकांडामध्ये ज्या पिस्तूल पुरवण्यात आल्या होत्या त्या स्वातंत्र्यवीर सावरकरांनी दिल्या होत्या, पण याच्यात कोणताही प्रूफ न मिळाल्यामुळे त्यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. त्याच वर्षी एकोणीसशे नऊमध्ये इंग्रजांच्या विरोधात वर्तमानपत्रात छापल्याबद्दल वीर सावरकरांचे भाऊ गणेश सावरकर यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. त्यामुळे त्यांचे समर्थक खूप भडकले. त्यांचा बदला घेण्यासाठी अनंत लक्ष्मण कान्हेरे या क्रांतिकाराने नाशिकचे डिस्ट्रिक्ट मिनिस्टर जॅक्सन त्याला गोळी मारून त्याची हत्या केली. त्याच्यानंतर अनंत लक्ष्मण कान्हेरे यांच्या काही साथीदारांना अटक करण्यात आली. त्यांच्या ठिकाणावरती छापेमारी झाली. या कारवाईमध्ये अशा काही गोष्टी मिळाल्या आणि असं लक्षात आलं की या हत्येमध्ये सापडलेल्या बंदुकी या विनायक दामोदर सावरकरांनी लंडनवरून पाठवल्या होत्या. त्यानंतर टेलिग्राम करून त्यांची माहिती लंडन पोलिसांना सांगण्यात आली आणि सावरकर यांना अटक झाली. त्यांना भारतात आणले.
पण सावरकर या सगळ्यातून हार मानणारे नव्हते. ज्या समुद्री जहाजातून त्यांना आणण्यात येणार होतं त्यात सुरक्षा रक्षकांना चकमा देऊन त्यांनी समुद्राच्या पाण्यात उडी मारली आणि पोहत पोहत किनाऱ्यावरती आले आणि किनाऱ्यावर येऊन जखमी झाले आणि पुन्हा पकडले गेले. जॅक्सनच्या हत्येत सावरकरांना त्यांच्या काही साथीदारांना काळ्या पाण्याची शिक्षा अंदमानच्या जेलमध्ये झाली. तिथे ते नऊ वर्ष दहा महिने त्या जेलमध्ये राहिले. त्यांना पंचवीस पंचवीस वर्षाच्या दोन शिक्षा देण्यात आल्या. त्यांना बावन्न नंबरच्या कोठडीत ठेवले होते. सावरकरांवरती ज्या लोकांनी इतिहास लिहिला ते असे सांगतात की ज्या कोठडीत सावरकरांना ठेवले होते त्या ठिकाणीच त्यांना शौच व मूत्रविसर्जन करावे लागत होते. कधीकधी फक्त बेड्या घालून एकाच ठिकाणी उभे राहायला सांगायचे. दिवसाला पाच सहा लोकांना फाशी व्हायची. जेलची हालत आणि तिथल्या अवस्था पाहून सावरकरांना पण वाटायचे की आपला अंत कधीही होऊ शकतो. अकरा जुलै एकोणीसशे दहाला त्यांना अंदमान जेलमध्ये आणले आणि त्यांच्या दीड महिन्यानंतर त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा माफीनामा दिला आणि पुढच्या नऊ वर्षात त्यांची शिक्षा कमी करण्यासाठी असे सहा माफीनामे त्यांनी लिहिले आणि त्यांच्या याच माफीनाम्यांना घेऊन त्यांचे विरोधी असे म्हणतात सावरकर हे घाबरट होते. एक स्वातंत्र्यवीर माफीनामा कसा काही लिहू शकतो? सावरकरांना याच माफीनामाविषयी विचारल्यावर ते म्हणायचे की माझी रणनीती आहे, हा माझ्या लढाईचा हिस्सा आहे. काही सावरकर विरोधी त्यांनी दिलेल्या माफीनाम्यावरून भरपूर गोष्टी बोलतात, पण नाभा जेलमध्ये असून पंडित जवाहरलाल नेहरूंनी दिलेल्या माफीनाम्याबद्दल कोणीही बोलत नाही. एकोणीसशे तेवीसमध्ये पंजाबच्या रियासतमध्ये अनधिकृत शिरल्यामुळे पंडित जवाहरलाल नेहरू आणि त्यांच्या काही साथीदारांना जेल झाली होती. ते जेलमध्ये इतके परेशान झाले होते की त्यांची ही गोष्ट त्यांचे वडील मोतीलाल नेहरू यांच्यापर्यंत गेली. ते तेव्हा खूप नामांकित वकील होते. वडिलांच्या सांगण्यावरून पंडित जवाहरलाल नेहरूंनी एक माफीनामा लिहिला आणि त्या माफीनाम्यानंतर तीन दिवसांनी पंडित जवाहरलाल नेहरू जेलमधून सुटले, असे काँग्रेसच्या एका वरिष्ठ नेत्यांनी स्वतः सांगितले आहे. गांधीजींच्या हत्येचा आरोप पण स्वातंत्र्यवीर सावरकरांवर लावला जातो, पण या आरोपामध्ये काहीच दम आणि दाखलेही नाहीयेत. पण त्यांच्या विरोधकांमध्ये काहीच फरक पडला नाही. सगळ्यात पहिल्यांदा महात्मा गांधीजीच होते जे स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विचारांनी प्रेरित झाले होते. लंडनमध्ये सावरकरांना भेटल्यानंतर गांधीजींनी त्यांना बहादूर, चतुर आणि देशभक्त अशा उपमा दिल्या होत्या. माझ्या आधी सावरकरांना इंग्रजांचे षडयंत्र कळले असे त्यांचे म्हणणे होते. हे विरोधक सावरकरांना विरोध करतात, त्यांचा मेन मुद्दा आहे सावरकरांचे हिंदुत्ववादी विचार.
असे विचार जे संघ पण करतो, बी जे पी पण करते, त्याच्यावरती सावरकरांनी हिंदुत्व नावाचं एक पुस्तक पण लिहिलेलं आहे. याच विचारामुळे अटल बिहारी वाजपेयी जेव्हा पंतप्रधान झाले तेव्हा त्यांनी सावरकरांना भारतरत्न देण्याचा मुद्दा पुढे केला. सावरकरांची हिंदुत्ववादी विचार हेच त्यांच्या विरोधाचं खरं कारण आहे, जे बी जे पीच्याही राजनीतीची मुख्य धारा आहे. सगळ्यांच्या विरोधाची मुख्य कारण हेच आहे. त्यामुळे सावरकरांच्या प्रत्येक गोष्टीला बदनाम करण्याचे काम करतात. त्यांना या गोष्टीचं काही घेणं देणं नाही की त्यांनी आपल्या देशासाठी काय काय केले आणि आपल्या देशासाठी त्यांचे योगदान किती आहे. देशाला स्वातंत्र्य करण्याचा एक त्यांचा वेगळा पैलू होता, त्यांचे वेगळे विचार होते जे महात्मा गांधीजींपेक्षा वेगळे होते, वेगळी राजनैतिक विचार होते. पण या सगळ्यातून त्यांचा एकच विचार होता, देशाचं आणि हिंदुत्वाचं भलं, अजून बाकी काहीच नाही. दहा वर्ष देशातल्या सगळ्यात घाणेरड्या जेलमध्ये राहून सगळ्या गोष्टी सहन करून जेलमधून बाहेर येऊन प्रत्येक वेळेस देशाला मजबूत कसे करता येईल याचाच विचार ते करत होते. या गोष्टी आपण विचारात घेऊ शकतो. आशा करतो की या व्हिडिओमधून स्वातंत्र्यवीर सावरकर काय होते हे तुमच्या लक्षात आलंच असेल. तुमच्या विचारात थोडेफार बदल झालेच असतील. तुम्हाला काय वाटतंय ते तुमचे विचार आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.